चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. आज आम्ही इथे चंदगड तालुक्यातील वेगवेगळ्या गावातून इथे युवक जमलेलो आहोत. त्याचं कारण म्हटलं तर बांगलादेशमध्ये जी काही हिंदूंची हिंसाचार जी हत्या होत आहे, हिंदूंची मंदिरे जे फोडली जात आहेत, हिंदूंची घरं लुटली जात आहेत आणि हिंदूंच्या ज्या महिला आहेत त्यांच्यावर बलात्कार विविध प्रकारचे जे अत्याचार हो-, होत आहेत ते रोखण्याकरिता भारत सरकारने तातडीने तिथल्या तिथल्या सैन्य दलाला आदेश देऊन हिंदूंचं रक्षण करण्यासाठी त्यांना आदेश द्यावेत ह्या मागणीकरिता आज आम्ही इथं जमलेलो आहोत. कारण का जगातील कुठल्याही कोपऱ्यामध्ये जो हिंदू आहे तो आमचा बंधू आहे या प्रमाणाने आणि ह्या विचाराने हे भारत सरकारनं तिथल्या हिंदूंचं रक्षण करावं व तिथं हा राष्ट्रसंघामध्ये मुद्दा मांडून हिंदूंचं रक्षण करून त्यांना सुरक्षा पोचवावी यासाठी आज आम्ही इथं तहसीलदार कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं आहे. तर या निवेदनाचा पाठपुरावा नक्कीच तहसीलदार कार्यालयामधून होईल अशी आमची इच्छा आहे. जय श्री.
आपण सर्व श्री राम सेना हिंदू राष्ट्र सेना यांच्या वतीनं बांगलादेशमधील हिंदू हिंदूंची मंदिरे आणि स्त्रिया यांच्यावरती होणारा अत्याचार यांच्या रक्षणाच्या निमित्तानं भारत सरकारने तातडीने याच्यावरती पावले उचलावी याकरता समस्त हिंदू विचारांची असणारी रामसेना आणि हिंदू राष्ट्र सेनेचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर सर्व युवक संघटना यांच्या वतीनं आपण तहसीलदार साहेबांच्या ठिकाणी येऊन या चालत असणाऱ्या गीतेतल्या कृष्णानं अर्जुनाला जसं सांगितलं होतं, परित्राणाय साधूनाम विनाशायचम दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, एक दुष्कृत आहे आणि अशा दुष्कृताकरता साडेपाच हजार वर्षापूर्वीचा कृष्ण आज धावून येणार नाही, तर त्याकरता आपल्या हिंदू संघटनाचे असणारे आपणच देशाचे रक्षक आहोत आणि अशा असणाऱ्या रक्षकांनी या असणाऱ्या दुष्कृत्याच्या विरोधात उभं राहण्याकरता पावलं उचलण्याकरता आपण तहसीलदार कार्यालयाकडे येऊन तहसीलदार साहेबांना हे निवेदन दिलेलं आहे. इथून पुढेही या संघटनेनं या विचारांचा मागोवा घेत समाजामध्ये आपल्या या विचारांचा अखंडितता ठेवावी आणि निश्चित बांगलादेशातील असणारे हिंदू, हिंदूंची मंदिरे आणि हिंदूंच्या स्त्रियांच्यावरती होणारे अत्याचार थांबवण्याकरता इथल्या असणाऱ्या भारत सरकारने पावलं उचलावी, ते निश्चित उचलण्याकरता आपण हे सर्वांनी मिळून जे निवेदन दिला त्याबद्दल पुन्हा एकदा श्री रामसेना व हिंदू राष्ट्र सेना या सर्वांचे, त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे पुन्हा एकदा शतशः आभार मानतो. धन्यवाद.